या शेतकऱ्याच्या डोळ्यातील पाणी प्रशासन किंवा शासन पाहेल का नाही ह्याची चिंता आहे. सर्वांना नमस्कार. आज चाकूर शहरामध्ये लंपीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की जवळपास या ठिकाणी सात ते आठ जनावरं ह्या गेल्या दोन दिवसामध्ये ऐन दिवाळीच्या सणामध्ये शेतकऱ्याची दगावलेली आहेत. साठ साठ सत्तर सत्तर हजाराचे जनावरं हे दगावलेले आहेत. शेतकरी अक्षरशः डोळ्यातून पाणी आणत आहेत. त्याचपैकी आज आम्ही एका शेतकऱ्यापाशी आलेलो आहोत. अभिजित जाधव हे शेतकरी आहेत आणि त्यांचं हे बैल बघू शकता. ह्या बैलाला झालेला लंपी लंपी ह्या रोगाने सर्वदूर असेच आपल्याला जनावर जे आहेत ते त्रासलेले पाहायला भेटतात. तर आपण यांच्याशीच जाणून घेऊयात. तर हे बैल बघू शकता आपण, म्हणजे आता ह्याच्यामध्ये त्राणच नसल्यासारखा झालेला आहे. किती दिवस झालं याला असं प्रादुर्भाव?
आठ दहा दिवस झाले.
अच्छा, मग पशुवैद्यकीय दवाखान्यात गेलतो का नाही?
पशुवैद्यकीय दवाखान्यात गेल्यानंतर त्यांनी दोन दिवस इंजेक्शन दिली आणि बाहेरून मेडिकल दिली.
हम्म हम्म
मेडिकल दोन अडीच हजार रुपयाचं मेडिकल दिली, गोळ्या औषध वगैरे.
हम्म हम्म
आणि हे चारत राहावा, जनावरांना चारा खावं, चारा खाल्लं तरच हे ठीक होते, एवढा त्यांनी सल्ला देत आहेत.
हम्म हम्म हम्म. पशुवैद्यकीय अधिकारी कुणी या ठिकाणी म्हणजे स्पॉटला आलेले होते का?
पशुवैद्यकीय अधिकारी आला नाही.
हां.
त्यांच्या खाल्ले कर्मचारी कंपाऊंडर एक वेळेस येऊन गेले, एक वेळेस येऊन गेले.
हम्म
त्यानंतर मी दररोज दवाखान्याच्या चक्रा चालूच आहेत माझ्या.
हां.
दिवाळीसारखा सण साहेब तुम्हाला सांगतो, अन्नाचा कण नाही, माझ्या बैलाच्या पोटाच्या अन्नात कण नाही.
हम्म
मी सुद्धा आता मी आता मला बोलता येत नाही,
हम्म
एक टाईमसुद्धा मला घास गिळत नाही.
हम्म.
या गोऱ्याला मी लहानाचं मोठं असं केलं, माझ्या लेकरापेक्षा जास्त मी याची काळजी घेतलेली आहे. लहान असल्यापासून काळजी घेऊन आता हे वळू मी तयार केलेलं होतं, पण आता असं संकट आलं आहे आमच्यावर. इतके दिवस पावसाचं संकट होतं, पावसाचं संकट दूर गेलं, हाय ते रानातले काढलं, कामं झाली, सगळे झाली. आता ही जनावरावर संकट आले, शेतकऱ्याला कळतच नाही काय करावं आणि काय नाही.
पशुवैद्यकीय द दवाखान्यामध्ये ह्यांना उपचार म्हणजे आता काय देत आहेत?
पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये लस वगैरे काही नाही म्हणले, त्याने इंजेक्शन वगैरे दिले.
हम्म हम्म
मी गेल्यानंतर कंपाऊंडरला कंपाऊंडरला बोलून इंजेक्शन वगैरे दिले त्यांच्यापासली.
हम्म हम्म
आणि बाहेरमध्ये काही गोळ्या फिळ्या काही दिल्या नाहीत, बाहेरूनच दीड दोन हजाराचं मेडिकल दिली.
हम्म
आता जवळपास दहा हजार रुपये खर्च झाला आहे साहेब.
हम्म
आम्ही दहा नाही पंधरा हजार खर्च करायला तयार आहोत. आम्हा आता सोयाबीन तर गेले आमचं पाण्यानं, लोकाचे व्याजी पैसे काढून ह्याचा विलाज चालू आहे.
हम्म.
खरं सांगायचं म्हणजे काय, परिस्थिती सुद्धा राहिली नाही ह्याला विलाज करायची. एवढा असा आबाळ आसमानी सुलतानी संकट आहे बघा. आता ही घरचा आमचा फॅमिली मेंबरच असल्यासारखा आहे. एवढं लहानपणापासून जपलं, पण काही नाही हो, काय ह्याचा इलाज नाही, काही नाही. डॉक्टर म्हणते खावं प्यावं, पण हे खात नाही पित नाही. इंजेक्शन वगैरे काही द्यावं म्हणलं नाही, एकच एक दोन वेळेसच इंजेक्शन राहतात म्हणले, त्याच्यानंतर नाही म्हणले. आता हो काय तुमच्या मागे बघा, ही बाटल्या आणलेल्या आहेत. हो का ती नाही ना, ती नाही, ती इकडली ती, हां ती दोन्ही
तर हे औषधाच्या आपण बाटल्या पाहू शकता. हे नॅनो मिथिलिन ब्लू असं दिलेलं आहे. त्यानंतर vitamins and minerals liquid, multistar liquid असं देण्यात आलेलं आहे. आणि हे टॉपिक्यूर स्प्रे देखील देण्यात आलेला आहे.
स्प्रे, हे सर्व औषधं बाहेरले आहेत, दवाखान्यातून काहीच नाही.
अक्षर हां, दवाखान्यातून म्हणजे औषधं देखील देत नाही.
फक्त फक्त लाव दवाखान्यात फक्त इंजेक्शन दिले आणि बाहेरून आहे हे लावण्यासाठी तेवढं हे निळं जे औषध आहे मेथिलिन ब्ल्यू, तेवढं ते पाण्यामध्ये लावण्यासाठी दिलेलं आहे.
हां, बाकी सर्व बाहेरून. हम्म, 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 हम्म,
बाकी सर्व बाहेरून मेडिकल आहे. आणि मेडिकल एवढं महागडं आहे, फारच महागडं आहे.
हम्म,
महागडा असू जा, आम्ही आणखी काही बी करू, कुणाचे पैसे काढू, काही करू, पण आमचं गोरं उठलं पाहिजे, इलाज झाला पाहिजे.
हम्म,
इलाज झाल्यावर पैसे गेलेले काही वाटत नाही सर.
हम्म,
पण हे रिस्पॉन्स देत नाही. आता जवळपास सहा दिवस झाले याच्या अन्न पोटात अन्नाचा कण नाही, काही नाही, असंच पडून आहे.
हम्म, हम्म. सहा दिवस झाले.
सहा दिवस झालं पडून आहे. दररोज पशुवैद्यकीय अधिकाऱ्याशी बोलतो, काय नाही होतंय कमी, ही गोळ्या द्या, ती गोळ्या द्या, रोज नवीन नवीन गोळ्या देत आहेत त्यांनी.
हम्म.
बाहेरून मेडिकल घ्यायचं द्यायचं.
अक्षरशः <clears throat> या बैलाकडे पाहू वाटत नाहीये, अशी एवढी दयनीय अवस्था आहे. तर तुम्ही याच्या डोळ्यावरती जर थोडंसं दाखवला तर ह्याचे डोळे म्हणजे पूर्ण असं पांढरे पडल्यासारखं झालेलं आहे. हे जे आहे गेले सहा दिवस झालं या ठिकाणीच पडून असल्यामुळं ह्याच्या अंगाचं साल्ट देखील निघून गेलेलं आहे. म्हणजे त्राणच नसल्यासारखं आहे या बैलामध्ये. याचे डोळे बघू शकता आपण, फक्त पांढरे बुबुळे दिसत आहे. या शेतकऱ्याच्या डोळ्यातील पाणी प्रशासन किंवा शासन पाहेल का नाही ह्याची चिंता आहे. गेले चार पाच दिवस झाला आम्ही देखील कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रत्येक शेतकऱ्याचं असंच म्हणणं आहे, एखादी इंजेक्शन देतात आणि बाकीचे सर्व औषधं जे आहेत ते बाहेरून द्यायला लागतात. आज हा बैल साठ हजाराचा बैल आहे. त्या शेतकऱ्याने आपल्या लहान मुलासारखं याला जोपासलेलं आहे आणि आता तो मरणाच्याच वाटेमध्ये आहे म्हणायला की हरकत नाही.
तर माझी प्रशासनाला, शासनाला विनंती आहे, या लंपी लो रोगावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना करावी. धन्यवाद.